नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर येथील श्रीराम साधना आश्रम मुकिंदपूर येथे होणाऱ्या श्रीराम जन्मोत्सव सोहळा व ज्ञानयज्ञ व कीर्तन सोहळा तसेच शिवलीलामृत पारायण सोहळ्याचे धर्मध्वजारोहण बुधवारी सकाळी देवगड देवस्थानचे महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, श्री क्षेत्र पैठण येथील नाथांचे 13वे वंशज हभप रावसाहेब महाराज तसेच श्रीराम साधना आश्रम मुकिंदपूर येथील सुनील गिरीजी महाराज, मुकाई माता मंदिर उस्थळ दुमला येथील गोपालगिरी महाराज यांच्या शुभहस्ते धर्मध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. मुकिंदपूर फाटा येथील सकाळी 9:30 वाजता वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान येथील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी झेंडा हातात घेऊन सहभागी झाले होते. तर महिला तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन तर पुरुष हातात टाळ वाजवत भजन गात, त्याचबरोबर शेवगाव नेवासा तालुक्यातील काही भाविकांनी मोटरसायकल रॅली काढत सहभागी झाले. या दिंडीमध्ये घोड्यांनी नृत्य करत आलेल्या भाविकांचे लक्ष वेधून घेतले. ही दिंडी वाजत गाजत प्रभू रामचंद्र यांच्या मंदिर येथे समारोप करण्यात आला व त्यानंतर महंत, संत, भाविक भक्तांच्या उपस्थितीत व भेंडा येथील पुरोहित गणेश कुलकर्णी यांच्या मंत्रपुष्पांजलींनी धर्मध्वजारोहण संपन्न झाले.
कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करलो श्री राम से. आज आपल्या श्री राम साधना आश्रम रामनगर मुकिंदपूर या परिसरामध्ये श्री राम जन्म महोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने ज्ञानयज्ञ व कीर्तन सोहळा आताच धर्मध्वजाचं पूजन ज्यांच्या पवित्र हस्ते पार पडलेलं आहे, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज. चुकीचा शब्द ते आमच्याबद्दल बरीचशी मंडळी करतात, ते करायला नको. शांती ब्रह्म नाथ बाबाच होते. तर शांती ब्रह्मनाथ बाबा यांचे 13वे वंशज परमपूजनीय आदरणीय वंदनीय श्री रावसाहेबजी बाबा महाराज श्री क्षेत्र पैठण, त्याचप्रमाणे महंत गोपालानंद गिरीजी महाराज मुक्ताई आश्रम उत्सव तुम्हाला आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय पूजनीय संत महंत, कीर्तन सेवा ज्यांची आहे, जुगलबंदी म्हटलेली आहे, हरिभक्तीपरायण माऊली महाराज चाळक व कृष्ण महाराज चाळक, त्यानंतर आदरणीय पांडुरंगजी महाराज गिरी वावीकर, आदरणीय शिवचरित्रकार म्हणजे साताऱ्याचे प्रदीप महाराज नलावडे. ऐकल्यानंतर आपल्याला कळलं महाराजांच्या अंतकरणात छत्रपती शिवराय कसे आहेत.
मंदिर परिसरात मंडपात आलेल्या सर्व संत महंत यांचं स्वागत व सत्कार महंत सुनीलगिरीजी महाराज यांनी केला. धर्माचे काम करताना धर्मध्वजारोहण करणे महत्त्वाचे आहे. नावाने आणि कर्माने मनुष्य भ्रष्ट होतो, पण भगवंताचेच नामस्मरण केले तर आनंद मिळतो. भारत देशाला आध्यात्मिक देश करण्यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे. साधूचे आश्रम लहान असो अथवा मोठे, कर्म कसे आहे हे महत्त्वाचे आहे.
संख्या कमी आहे, आम्हाला ते असले बरं वाटतं थोडंसं, पण ते दुष्काळ पडल्यामुळे त्यांनी लवकर सुट्ट्या दिल्या विद्यार्थ्यांना, कारण पाण्याची तशी असणारी दुर्दशा पाहून तरी त्यांचे विद्यार्थी शिक्षक स्टाफ या ठिकाणी आलेत. सर्वच अन्नदाते या संतपूजन सर्व करणारे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी परत एकदा आता सत्कार सगळ्याची होणार नाही, जसं जसं वेळ मिळेल तसं होईल, वेळ झालाय, सर्वांचे मनापासून अंतःकरणापासून सत्कार करतो.
रामचंद्राचं दर्शन, हनुमंतरायाचं दर्शन, शनी महाराजांचं दर्शन, महादेवाचं दर्शन, या सर्व देवदेवतांचं दर्शन झाल्यानंतर हा परिसर किती पावन अशा प्रकारचा आहे. मी पहिल्यांदाच आलो इथं, त्यामुळे या परिसराचं जे अलौकिक अशा प्रकारचं प्रभूचं अस्तित्व हे आज सगळ्यांना अनुभवता आलं आणि असा अनुभव आज आपल्या जीवनामध्ये अविस्मरणीय राहावा यासाठी असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. असं महाराजांनी आत्ताच एक सुनील गिरी महाराजांच्यावर जे दोन शब्द बोलले त्याबद्दल मला एक ते बोलल्यापासूनच महाराज लक्षात आलं. नाथ महाराजांना सुद्धा उत्सव करण्यासाठी कर्ज काढावं लागलं. हा दृष्टांत बहुतेक तुम्हाला ज्ञात नाहीये म्हणून सांगतोय, कारण जे सत्पुरुष असतात, जे संत महंत असतात, जे समाजाकरता कार्य करणारे असतात, त्यांना मात्र अर्थार्जन करता येत नाही, त्यांना अर्थाची व्यवस्था करावी लागते आणि ती संपत्ती त्यांना पुरेशी होत नाही. मग अशा वेळेस त्यांना सुद्धा कर्ज काढावं लागतं. नाथ महाराजांना कर्ज काढावं लागलं. गोकुळाष्टमीचा मोठा क्लिष्ट अशा प्रकारचा उत्सव होता आणि कर्ज काढल्यानंतर मात्र गोष्ट फार मजेशीर झाली. त्या सावकारांनी तगादा सुरू केला. महाराज पूजेला सकाळी बसलेले बसले की त्यांनी विचार करायचा की पूजेत जर बोलले तर आपले पैसे नक्की मिळणार. कारण जिथे तुम्ही एकाग्र आहात तिथे तुमची भावना दुखावली गेली पाहिजे, तरच तुम्हाला काहीतरी त्याची अनुभूती येते. ज्ञात होतं की याला पैसे देणं आहे. महाराज पूजेला बसले की त्या सावकारीने यायचं, महाराज मी आलोय, हिने सांगायचं, हे बोलायचे नाही, यांचं आपलं आपलं नित्य चिंतन चालू असायचं. आणि मग आमचे उद्धव नाथ महाराजांचे सेवक यांनी जाऊन सांगायचं की 2 दिवसात तुमचे पैसे पाठवतो असं महाराज म्हणले.
अहो शिष्य सुद्धा तितक्याच तयारीचा पाहिजे, नाही तर काही उपयोग नाही. गुरु सेवे लागी जाणं आणि शरण एका जनार्दन.
संघर्ष म्हणजे जीवन आहे. धार्मिक उज्ज्वल परंपरा संतांनी आपल्याला दिलेली आहे. मनुष्य जीवनात आध्यात्मिक आणि भक्तीचे धडे घेतले पाहिजे, असे महंत भास्कर गिरीजी महाराज यांनी सांगितले. यावेळी श्री क्षेत्र पैठण येथील नाथांचे 13वे वंशज ह.ब.प. रावसाहेब महाराज, भागवताचार्य ज्ञानेश्वर महाराज तांबे, डॉक्टर मेटे महाराज यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला आमदार बाळासाहेब मुरकुटे, पंचायत समिती सदस्य अजित मुरकुटे, वरिष्ठ वन अधिकारी रमेश देवखिळे, ज्ञानेश्वर पेचे, अशोक टेकणे, PR Jadhav, Balasaheb Devkhile, Pandurang Ubhedal, Annasaheb Jawale, Amit Raje Shirke, Sudarshan Maharaj, Leela Maharaj, Naik Maharaj, Kankariya Maharaj, Krishna Maharaj Ugale, Sangle Maharaj, Bapusaheb Bhosale, Satish Nipunge, Sainath Aghav आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रेवणनाथ पवार यांनी केले तर आभार महंत गोपालगिरीजी महाराज यांनी मानले. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Nevasa.